नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये सिबील स्कोअरमुळे बऱ्याच शेतकऱ्यांना बँकाकडून कर्ज मिळाले नव्हते. चांगला दोन तीन महिने गोंधळ झाल्यानंतर राज्य शासनाने हस्तक्षेप करून शेतकऱ्यांना सिबील स्कोअरची अट रद्द करून कर्ज पुरवठा केला गेला होता. पण आता या सिबील स्कोअरबाबत सुप्रीम कोर्टाने बँकांना मोठा दणका देत सिबील स्कोअर अट रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता या पुढील काळात शेतकऱ्यांना सिबील स्कोअरची अडचण होणार नाही, कारण सर्वात जास्त सिबील स्कोअर खराब होतो तो शेतकऱ्यांचा. त्याला कारणेही भरपूर आहेत. माल हमीभाव केंद्रावर विकला तर त्या मालाचे पैसे चार सहा महिने मिळतच नाहीत, त्यामुळे कर्ज परतावा करण्याची तारीख निघून जाते. आणि सिबील स्कोअर खराब होतो हे एकच कारण नसून कधी दुष्काळ पडतो तर कधी अतिवृष्टी होते तर कधी गारपीट होते, त्यामुळे उत्पादनात मोठी घट होऊन कर्ज परतफेड शेतकरी करू शकत नाही. पीक विमाही कधीच वेळेवर मिळत नाही आणि मिळाला तरी द्यायचे म्हणून अल्प प्रमाणात दिला जातो. मग शेतकरी कर्ज परतफेड करू शकत नाही आणि त्यांचा सिबील स्कोअर खराब होतो. पण आता सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयामुळे सर्वात जास्त फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. कोर्टाच्या निर्णयानुसार ज्यांचा सिबील स्कोअर खराब आहे पण कर्ज परतफेड करण्यास ते पात्र आहेत, म्हणजे ज्यांच्या जमीन जागा आहेत अशांना कर्ज देणे आता बंधनकारक होणार आहे. ज्या व्यक्तीचे उत्पन्न किंवा नोकरी असेल तर किंवा एकूण उत्पन्न याचा विचार करून आता सिबील स्कोअर न बघता कर्ज पुरवठा करावा लागणार आहे. याचा अर्थ असा की ज्या व्यक्तीने कर्जासाठी अर्ज केला आहे त्या व्यक्तीला आता सिबील स्कोअरमुळे कर्ज नाकारता येणार नाही. जे व्यक्ती त्यांच्या उत्पन्नावर कर्ज फेडू शकतात त्यांना आता सिबील स्कोअर न बघता कर्ज द्यावे लागणार आहे. पण आता हा निर्णय झाला असला तरी बँका त्या निर्णयाला किती प्रतिसाद देतात हे पाहणे गरजेचं आहे, कारण बँका या निर्णयाविरुद्ध अपील करू शकतात. हा निर्णय पुन्हा लांबणीवर पडतो का आहे असाच राहतो हा येणाऱ्या काळात समजेलच. फक्त शेतकऱ्यांना कर्ज मर्यादा वाढवून देण्याची घोषणा करून प्रश्न संपला असे होत नाही. राज्यातील कर्जबाजारी झालेले शेतकरी आधी या कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढून म्हणजे कर्जमाफी करून त्यांना पुन्हा कर्ज वाटप करताना हा निर्णय अंमलात आला की नाही हे कळेल. धन्यवाद.